नमस्कार मित्रांनो, आपण आलो पिंजरा मांडायला. मित्रांनो, मगच्या वेळेस दोन तीन पिंजरा चोरी गेलं. आता हे बघा मित्रांनो, दोन आणलं नवीन बनवून, अं, पाचच पिंजरा. चला जाऊ मांडायला. हे बघा, एक पहिला पिंजरा मांडायला जायचं आहे मित्रांनो. हे बघा, इठ इठ मांडायचा आहे पहिला पिंजरा. हे बघा, इथं मांडलाय पहिला पिंजरा. हे बघा मित्रांनो, इथं मांडलाय पहिला पिंजरा. चला जाऊ दुसरा पिंजरा मांडायला. इथं दुसरा पिंजरा मांडायचा आहे बघा मित्रांनो. इथं दुसरा पिंजरा मांडायचा इथं. हे बघा मित्रांनो, <clears throat> इथं दुसरा पिंजरा मांडलाय. इट मांडलाय दुसरा पिंजरा. चला जाऊ पुढला पिंजरा मांडायला, तिसरा. एक तिसरा पिंजरा मांडायचा आहे. हे बघा मित्रांनो, हे नवीन पिंजरा बनवलं खराट्याच्या काडीचं. हे बघा, इट मांडायचं आहे. हे बघा मित्रांनो, इट मांडलाय तिसरा पिंजरा. चला जा पुढला पिंजरा मांडायचा, चौथा. इथं चौथा पिंजरा मांडायचा आहे बघा मित्रांनो. इथं हे बघा मित्रांनो, इट मांडलाय चौथा पिंजरा. चला जा पुढला पिंजरा मांडायला. इट मित्रांनो, शेवटचा पिंजरा मांडायचा आहे बघा इथं.
मित्रांनो, नीट मांडला शेवटचा पिंजरा. चला जाऊ घरी. या उद्या सकाळी बघू किती गुत्ते आणि किती नाही. नमस्कार मित्रांनो, तर आपण आलो सकाळी पिंजरा काढायला. मित्रांनो चला जाऊ पिंजरा काढाय, बघू किती खेकडी उचले आणि किती नाही. इथं जायचं नजीक मित्रांनो आहे बघा. चला जाऊ काढाय, बघू किती खेकडी उचले आणि किती नाही. इथं मित्रांनो पहिला पिंजरा काढायला जायचं आहे बघा. इथं हे बघा मित्रांनो, मित्रांनो आहे त्या चांगल्या खेकड्या. थांबा तुम्हाला दाखवीत ना. हे बघा मित्रांनो, चांगल्या खेकड्या माटल्या मित्रांनो, बघा काळ्या काळ्या खेकड्या बघा, चांगल्या खेकड्या. चला जा पुढला पिंजरा काढाय. दुसरा पिंजरा मित्रांनो काढायचा इथं. हे बघा, हे दुसरा पिंजरा काढायचा आहे मित्रांनो. बघा मित्रांनो त्यात आहे का नाही. मित्रांनो आहे दोन तीन चांगल्या खेकड्या बघा, मोठ्या खेकड्या आहे बघा. चला जा पुढला पिंजरा काढाय. तिसरा पिंजरा आहे बघा, हे तिसरा पिंजरा काढायचा इथं. मित्रांनो ह्या पिंजऱ्यात काहीच नाही, फेल पिंजरा आहे बघा. चला जा पुढला पिंजरा काढाय. चौथा पिंजरा आहे बघा इथं. एक चौथा पिंजरा मित्रांनो. बघा मित्रांनो त्यात आहे का नाही काही.
मित्रांनो, फार पिंजरा भरला आहे बघा, चांगल्या खेकड्या. फार पिंजरा का भरलाय हे बघा. चला जा पुढला पिंजरा काढाय. हे बघा मित्रांनो, एक शेवटचा पिंजरा काढायचा आहे. मित्रांनो, याच्यात चार खेकड्या आहे बघा चांगल्या. चला एक पिंजऱ्यात घ्या सगळ्या खेकडी, बघ किती आणि किती नाही. हे बघा मित्रांनो, एक पिंजऱ्यात किती खेकडी गुतल्या बघा तुम्ही, दोन अडीच किलो खेकड्या. थांबा, दाखवत मित्रांनो. हे बघा मित्रांनो, कवड्या खेकड्या बघा एकच पिंजऱ्यात, जवळजवळ दोन अडीच किलो खेकड्या. तर मित्रांनो, एक पिंजऱ्यात सगळ्या खेकडे होतो, बघू किती होते आणि किती नाही. चला याच्यात तर मित्रांनो भरपूर आहे बघा, भरपूर खेकड्या. हे बघा मित्रांनो, आवड्या खेकड्या चार एक किलो आहे. हे बघा चांगल्या खेकड्या उतल्या मित्रांनो. हे बघा माठाल्या खेकड्या खाली मित्रांनो अजून चांगल्या माठाल्या. हे बघा माठाल्या खेकड्या, हे बघा चांगल्या खेकड्या माठाल्या. हे बघा ही काळी काळी आहे बघा मित्रांनो, बारीकच आहे पण. हे बघा इकडे चांगल्या माठाल्या खेकड्या.